शमशेर बहादर श्रीमंत चक्रवादित्य
शेर बहादर श्रीमंत चक्रधर महाराजांचा जय जयकार असो.
असो. आस्ते कदम महाराज, आस्ते कदम.
आस्ते कदम महाराज, आस्ते कदम. बसा मंडळी बसा. काय प्रधानजी, कशी काय आहे राज्याचे हालहवाल?
आपल्या कृपेने उत्तम आहे. गोरगरीब भरपूर कष्ट करतात, श्रीमंत लोक सुखात आहेत.
छान, उत्कृष्ट. बरं, चोरीमारी वगैरे?
छे छे, कोणी चोरी करत नाही, फक्त चोर तेवढे चोरी करतात.
छान, फारच छान. बरं, रोगराई वगैरे?
चार दोन साथीचे रोग आले होते, त्यात पाचशे माणसं गेली, बाकी सगळे जिवंत आहेत.
वा वा प्रधानजी, आपल्या राज्याची उत्कृष्ट पाहून वाटते की चांगलीच आहे म्हणायची. बरं, आज रात्रीचा कार्यक्रम कोणता?
एक उत्तम गाणारे बुवा आलेले आहेत, त्यांचे गाणे ऐकावे सरकार. गा
बरं बरं, बोलवा त्यांना.
गानसेन हाजीर हो.
महाराजांचा विजय असो. गवई बुवा, तुम्हाला काय येतं? तबल्यावर पेटी वाजून दाखवता येतं की नाही तर पेटीवर तबला वाजून दाखवता येतं?
महाराज, मी वादक नाही, गवई आहे, संगीत गातो.
बरं बरं, म्हणा काहीतरी.
आ.
वा वा गवई बुवा, तुमचा आवाज तर साखरेसारखा गोड आहे. बोला, तुम्हाला काय बक्षीस पाहिजे?
महाराज, मला स्वतःला काही नको. सध्या संगीताला वाईट दिवस आलेले आहेत. संगीत कलेसाठी काहीतरी करा.
अवश्य अवश्य. काय बरं करावं? हा, छान युक्ती सुचली. प्रधानजी.
आज्ञा महाराज.
सगळ्या राज्यात दवंडी पिटवा की आजपासून जो कोणी बोलणार तो गाण्यातच बोलणार.
ठीक आहे सरकार.
आणि जो गाण्यात बोलणार नाही त्याला शिक्षा करा की आजपासून शिक्षा करा की पहिले त्याला सुळावर चढवा आणि मग हत्तीचा पाय देऊन त्याला त्याला कडेकोट करा आणि त्याच्याकडे लिहून घ्या की आजपासून मी पुन्हा आधी क असं कधीच करणार नाही.
ठीक आहे महाराज, आत्ताच दवंडी द्यायची व्यवस्था करतो.
ऐका हो तुम्ही ऐका, ऐका हो ऐका. आजपासून सर्व बोलणे व्हावे, केवळ गाणे गाणे, केवळ गाणे आणि तराणे. सांगणार सांगणार नाही इतराने इतराने. राजांना जो मोल कोणी दिली सरावर देऊन. ऐका हो तुम्ही ऐका.
जरा मोठ्यानं.
ए माझी आई, नकोस खिडकाळू. हा चालतो बाजारात, आणून देतो माल तुला.
येताना शेर दोन शेर वांगी आणा तुम्ही, छान सुरेखे.
हा आणतो मी तेल, तूप, मीठ आणि वांगी. आणखी ती काय सांगी.
आलो आलो मी. माझी राणी कुठे आहे?
ती इथे महाराणी.
तुझे तोंड एवढे सुकले का?
या पडशाने मज गांजलंय. हाची हाची.
अरे कोणीतरी वैद्याला बोलवा.
महाराज, महाराज,
काय झालं बोल की लवकर.
महाराज, महाराज, आपला प्रिय राजवाडा.
काय झालं? अरे बोल ना लवकर गधड्या.
महाराज, आपला प्रिय राजवाडा जळून खाक झाला.
काय? माझा राजवाडा जळून खाक झाला. मेलो मी, ठार मेलो. आणि तू आता सांगतोस?
क्षमा करावे महाराज, पण आपलीच आज्ञा होती सर्व गाण्यात बोलायचं म्हणून.
थांबा की.
अरे मी आता तुझी गेली खड्ड्यात आज्ञा. इथं माझा राजवाडा जळून खाक झाला. प्रधानजी.
महाराज, राजवाडा वाचला.
काय सांगतोस? राजवाडा वाजला वाचला?
वाचला, आग विझवण्यात आली, थोडक्यातच वाचला.
छान छान छान. मला तर एवढा आनंद होतो. आणि आतापासून सगळ्या सर्वांना दवंडी पिटवा की आजपासून जो गाण्यात बोलेल त्याला शिकण्या शिक्षा होईल.
ठीक आहे महाराज. बरं, माझं लहान तोंड मी मोठ्या घास घेतोय महाराज, मला माफ करा. आज तुम्ही जर आज्ञा वापरत घेतली नसती तर आजची तिथे माती झाली असती.
आज आम्ही इयत्ता पाचवी विषय मराठी मधील बावीसवा धडा अती तिथे माती याचे नाटिका सादरीकरण केलेले आहोत. धन्यवाद.